अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण दत्तगुरूच्या प्रतिमेमध्ये नेहमी पाहतो एक गाय, चार कुत्रे आणि औदुंबरांचं वृक्ष असतं. पण या गोष्टींचा अर्थ माहीत आहे का तुम्हाला? चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दत्तगुरू कोण होते? तर दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तीचं संयुक्त स्वरूप होते. ते भक्तांच्या रक्षणासाठी त्यांनी पृथ्वीवर त्रिमूर्तीचं गुण एकत्र करून हा अवतार घेतलेला आहे. मग नेहमी बघतो आपण त्यांच्या पाठीमागे गाय कसं काय असते बरं का? तर दत्तगुरूंच्या प्रतिमेमागची जी गाय असते ती कामधेनू गाय आहे.
भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्याचं सामर्थ्य आपल्या दत्त महाराजांमध्ये आहे, म्हणून ते चिन्ह कामधेनू आहे.
ती करुणा, मातृत्व, प्रेम आणि रक्षणाचं प्रतीक आहे. म्हणून त्यांच्या मागे चार कुत्रे कसं काय असतात बरे? दत्तगुरूंच्या मागे दिसणारे हे कुत्रे सामान्य नाही, तर ते वेदांचे प्रतीक आहेत. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. कुत्रा निष्ठा, जागरूकता आणि सत्यज्ञानाचं प्रतीक मानलं जाते. जसा कुत्रा घराचं रक्षण करतो तसं दत्तगुरू आपल्या सर्वांचे रक्षण करत असतो. त्यानंतर बघा त्यांच्या पाठीमागं नेहमी औदुंबराचं वृक्ष असते, कारण ते त्यांना सगळ्यात जास्त प्रिय आहे. हा वृक्ष तप, शक्ती आणि शांततेचं प्रतीक मानलं जाते. असं म्हणतात की औदुंबराचं जिथे झाड आहे तिथे दत्तगुरूंची सावली असते असं म्हणतात. म्हणून तर लोक आपण पाहतो औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालत असतात. तर दत्तगुरूंचे गुरु कोण होते? दत्तगुरूंनी जगातील 24 गोष्टींना आपलं गुरु मानले होते. ते असं म्हणत होते की ज्या गोष्टीतून आपण ज्ञान घेतो ते सर्वजण आपले गुरु आहेत. मग त्याच्यामध्ये नदी आल्या, पृथ्वी आली, झाड आले, प्राणी आले, त्यानंतर सूर्य आले, पक्षी आले. म्हणजे आपण ज्या व्यक्तीकडून ज्ञान घेतलं ते आपले गुरु, असं त्यांची शिकवण होती. मग दत्तगुरू काय म्हणायचे? दत्तगुरूंची शिकवण खूप सोपी होती. शांत राहा, सत्य बोला, इतरांना त्रास देऊ नका, त्यानंतर गुरूंचा आदर करा, भक्ती आणि सेवा हे जीवनाचं तत्वे आहेत.